राज्यामध्ये नव्या युतीची शक्यता सध्या जोरदार वर्तवली जाते आहे. उपमुख्यमंत्री EKNATH SHINDE RAJ THACKERAY यांच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत. शिवसेना मनसे युती होण्याची शक्यता त्यामुळे आता वर्तवली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मोठी राजकीय घडामोड म्हणून याकडे बघावं लागेल. EKNATH SHINDE राज ठाकरेंच्या शिवतीर्थावरती स्नेहभोजनाला जाणार आहेत अशी माहिती कळते आहे. महत्त्वाची राजकीय घडामोड आपण बघतो आहोत. EKNATH SHINDE आणि RAJ THACKERAY यांच्यामध्ये भेट होणार आहे. उपमुख्यमंत्री शिंदे हे RAJ THACKERAY यांच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री EKNATH SHINDE हे RAJ THACKERAY यांच्या भेटीसाठी निघालेले आहेत. त्यामुळे आता शिवसेना मनसे युती होण्याची शक्यता जोरदार वर्तवली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या राजकीय घडामोडीकडे अर्थातच पाहिलं जातं. शिवतीर्थावरती स्नेहभोजनासाठी EKNATH SHINDE जाणार आहेत अशी माहिती कळते आहे. त्यामुळे या भेटीच्या निमित्तानं राज्यामध्ये नव्या युतीची समीकरणं जुळतायत का या दृष्टीने याकडे पाहिलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी होणारी मोठी राजकीय घडामोड म्हणून याकडे बघावं लागेल. EKNATH SHINDE महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री हे मनसे अध्यक्ष RAJ THACKERAY यांच्या भेटीला रवाना झालेले आहेत आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहे. सुशांत, मोठी राजकीय घडामोड म्हणून याकडे बघावं लागेल, कारण जो दुरावा मागच्या काही महिन्यांमध्ये शिंदे आणि RAJ THACKERAY यांच्यामध्ये दिसत होता तो दुरावा या भेटीच्या निमित्तानं दूर होणार का, हा एक मूळ प्रश्न.
अगदी बरोबर आहे गुरु. आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मनसे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण झाला होता आणि त्यानंतर आपण जर बघितलं असेल तर EKNATH SHINDE यांच्या शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी दोन वेळा राज ठाकरेंची भेट घेतली होती.
हम्म
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट असल्याचं बोललं जात होतं.
हम्म हम्म
आता खुद्द उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख EKNATH SHINDE स्वतः राज ठाकरेंच्या भेटीला गेले. त्यामुळे जो विधानसभा निवडणुकीच्या पार्श्व तोंडावर काळात जो दुरावा दूर निर्माण झाला होता तो आता दूर करण्याचा हा प्रयत्न आहे का, आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी अर्थात मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काही वेगळी रणनीती या दोन्ही नेत्यांमध्ये ठरणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे गुरु.
हम्म
मात्र ही आजची भेट ही महत्त्वपूर्ण अशी मानली जाते गुरु.
हम्म अगदी. त्यामुळे आजच्या भेटीनंतर काय प्रतिक्रिया येतात तेही आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.